SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. मी विलासराव शिंदेनगरमध्ये आदर्श कॉलनीमध्ये इथे राहणारी मी महिला आहे. आमची जी जागा होती पूर्वी, म्हणजे 25 वर्षापूर्वी, ती पूर्ण बंजर होती. दिवसा देखील तिथे यायला भीती वाटत होती. पण आज त्या जागेचं नंदनवन जर कुणी केलं असेल ते जयंतराव साहेबांनी केलेलं आहे. त्यामुळे जे निवारा आम्हाला दिलेलं आहे, जे रस्ते झाले, गटारी झालेले आहेत, जी सगळी कामं लाईटची असू देत, पाण्याची असू देत, सगळं मुबलक प्रमाणात जे म्हणजे जी मागणी आम्ही करू ती साहेबांनी आमची पूर्ण केलेलं आहे. आम्हाला समाज मंदिर हवं होतं ते देखील दिलं. आमचा आता लाईटीचा प्रॉब्लेम आहे तर ते सुद्धा त्यांनी डीपी बदलायचं मनावर घेतले, त्यांनी पत्र देखील आम्हाला पाठवलेलं आहे. त्यामुळे सगळी कामं त्यांनी केलेली आहे. आणि तुम्ही पाहताय कालची गर्दी किती झालेली आहे. ती गर्दी कुठल्या आणून दिली नव्हती, ती मनानं सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद सगळ्या महिलांनी दिलेला, सगळ्या ग्रामस्थांनी दिलेला आहे. आणि एकच वादा, जयंत पाटील साहेबच येणार.
35 वर्षाचा साहेबांना प्रदीर्घ अनुभव आणि 35 वर्ष सर्व वाळवा तालुक्यांनी साहेबांना साथ दिली आहे आणि 35 वर्षात साहेबांनी वाळवा तालुका सुजलाम सुफलाम केलाच, त्याबरोबर सर्वांगीण विकासही साहेबांनी केलेला आहे. आज आम्ही सर्व युवती महिला या पूर्ण आमच्या संघटनेतर्फे आम्ही घर टू घर प्रचार, तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आम्ही घरोघरी पोहोचवलेलं आहे. आमचं पहिलं काम होतं की तुतारी वाजवणारा माणूस हे आमचं चिन्ह नवीन असून आम्हाला ते घरोघरी पोहोचवणं, कारण 25 वर्ष चिन्ह वेगळं होतं आणि आता चिन्ह वेगळं आहे. हे प्रत्येक जनतेच्या महिला वर्गाच्या मनावर बिंबवण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आणि लाडक्या बहिणीचं जर बघायला झालं तर आता आम्ही ज्यावेळेस प्रचार करताना फिरत होतो त्यावेळेस महिला वर्गात एवढासा असा काही त्याचा फरक पडेल असं काही आम्हाला जाणवलं नाहीये. का तर ते आम्ही तिथं गेलो त्यावेळेस आम्हाला महिला वर्ग काय बोलले की आम्हाला 1500 रुपये तुमचे नको, पण आमची ही तुमची ही जी महागाई वाढवली आहे ही महागाई कुठेतरी कमी करा. ही जी काही बेरोजगारी, आमची मुलं जी रोजगार करायला त्यासाठी आम्हाला एक विकासासाठी आपले ह्यासाठी एक प्रयत्न करा. आपले जयंत पाटील साहेब हे विकास पुरुष म्हणून ओळखले जातात. साहेबांची दूरदृष्टीने आता आपल्या वाळवा तालुक्याचा सर्वांगीण विकास झालेलाच आहे. त्या पद्धतीने आता ही जी काही टेम्पररी आमिष दाखवून जी काही केलं जातं हे सर्व थांबवून आम्हाला पूर्ण आमच्या मुलांच्या पुढच्या पिढीच्या विकासासाठी एक विकास पुरुषाची गरज आहे असं हे सुद्धा आम्हाला काही जनतेकडून समजलं. आणि हे काळाची खरंच गरज आहे की आत्ताची तात्पुरती जे काही आमिष आहेत ह्याला बाजूला ठेवून आपण पूर्ण विकास पुरुष जो आहे त्याच्या पाठीमागे राहिलं पाहिजे. आज जयंत आमचं घड्याळ चोरून नेलं म्हणून काय झालं, चोरून नेलेल्या घड्याळाने वेळ बदलत नाही. की असं होतं की जत्रा आली की उगवणारे पैलवान खूप असतात, पण खरं मैदान मारायला जातीवंतच पैलवान असावा लागतो. त्यामुळं जयंत पाटील साहेब हे आणि जनता जयंत पाटील साहेबांच्या कायम पाठीशी आहे आणि इथून पुढे ही जनता कायम पाठीशी राहील. काल जी सभेत गर्दी झाली ती आम्ही कोणी पैसे देऊन आणलेली नव्हती, कुणाला आम्ही पैसे दिले नव्हते. जे साहेबांचे निष्ठावंत कार्यकर्ते होते, ज्या महिला आलेल्या, ह्या सर्व साहेबांचे निष्ठावंत, साहेबांच्यावर प्रेम करणारी जनता होती. काल जर बघितलं तर रेकॉर्ड ब्रेक तुफान गर्दी अशी झालेली होती. मी आता तुमच्या माध्यमातून मी एवढंच सांगते की जयंत पाटील साहेबांना जास्तीत जास्त मताधिक्य मिळेलच आणि मुख्यमंत्री पदाचा दावेदार असणारे आमचे साहेब हे मुख्यमंत्री होतीलच. आणि ही जनता आता जी वाळवा तालुक्याची जनता आहे ही पाठीशी कायम राहिली आणि इथून पुढे राहील. आताच आलेले ह्या 2 वर्षात येऊन साहेबांच्यावर टीका करण्यासारखी ही लोक नाही. दिवाळीच्या मोती साबणासारखं निवडणुकीपुरतं यायचं, साहेबांच्यावर टीका करायचं आणि जायचं, हे काही बरोबर नाहीये. टीका करणं म्हणजे निवडणुकीचा प्रचार करणं नाही. सर्वांनी आता बघितलं, इथं ह्या चौकात सभा झाली, या सभेत फक्त तुम्ही साहेबांच्यावर टीका केल्या, पण टीका करताना तुम्ही किती चांगलं आहे हे कोणी तुम्ही सांगितलं का? कुणीच सांगितलं नाही. बाबा माझा हा विकास, हा माझा आमदार होणार आहे पुढचा, हा माझं हे काम करेल, हे कुणीच सांगितलं नाही. फक्त आमच्या साहेबांच्यावर तुम्ही टीका केली. या टीकेला साहेबांनी प्रत्येक सभेतून उत्तर दिलेलंच आहे. पण ही जनता, हे सर्व कार्यकर्ते सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 11 वाजेपर्यंत, 10ला प्रचार बंद झाल्यापासून सर्वजण 11 वाजता घरी जात होते. ह्या सर्व महिलांची टीम, ही जी काही युवतींची टीम आहे, ही सर्व घर टू घर प्रचारामध्ये पूर्ण जी काही आम्ही मिटिंग राबवल्या, ह्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही पूर्ण घरोघरी पोहोचलेलो आहे. आणि याबद्दल आमची पूर्ण ही दाद, हे काही खोटं नाही की आता सर्व सगळीकडे एकच चर्चा आहे की महिला सगळीकडे सक्रिय आहेत. आणि मी एवढंच सांगते की जयंत पाटील साहेबांना जास्तीत जास्त मताधिक्य मिळून साहेब हे मुख्यमंत्री पदाचे दावेदार होणारच, एवढंच बोलते आणि थांबते. रामकृष्ण हरी, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
कृष्ण हरी वाजवा तुतारी. इस्लामपूर विधानसभेचे अधिकृत उमेदवार आपले माननीय जयंत पाटील साहेब यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर शब्दच कमी पडतील. आज आम्ही जवळजवळ 2 महिने झालं चौंडेश्वरी उद्योग समूह आणि बोंडेताई आणि उज्ज्वलाताईंच्या बरोबर फिरत आहोत. आम्हाला रिस्पॉन्स इतका चांगला आला आहे. प्रत्येक शेतकरी वर्ग आज सांगतो आहे, आज आम्ही साहेबांच्या जीवावर जगत आहोत. आज आम्हाला महिला वर्गांना आम्ही समजावून सांगितलं आहे, आज 1500 रुपये तुमच्या आयुष्याची शिदोरी नाही, तर साहेब आपल्या तालुक्याचा विकास केलेला आहे. एका हाताने सरकारने या 1500 रुपये दिलं आणि एका हाताने काढून घेतलं. तेलाचे दर वाढवले, डाळीचे दर वाढवले आणि आज वाळवा तालुका सुजलाम सुफलाम केला आहे तर कोण आपल्या राजाराम बापू पाटील आणि आदरणीय साहेब व विलासराव शिंदे साहेबांनी केलेला आहे. आज बऱ्याच अशा विकास झालेला आपल्याला दिसत आहेत. आज शेतकरी वर्ग बघतोय आपण, या सरकारने शेतकरी वर्गाची खूप खूप पिळवणूक केलेली आहे आणि आज महिलांच्यावर एवढा अत्याचार होतोय, पण तरीही सरकार डोळे झाकून बसलेलं आहे. ह्या सरकारचं करायचं काय? हे सरकार आपण भाजप सरकार हटवायचं आहे, हे प्रत्येक महिलेने आज लक्षात ठेवायचं आहे. आणि निष्ठावंत साहेब कसं शरद पवारांच्या बरोबर निष्ठावंत म्हणून पक्ष सोडून गेले नाही, तसं आपण वाळवा तालुक्यानं ह्या महाराष्ट्र राज्याला दाखवून द्यायचं आहे आपण साहेबांच्या किती निष्ठावंत कार्यकर्ते आहोत. आणि सगळे आपण साहेबांना जास्तीत जास्त मताधिक्य करून या वाळवा तालुक्याचा पोशिंदा म्हणून ठरवून द्यायचा आहे. आज वाळवा तालुक्याचाच नव्हे तर महाराष्ट्र राज्यभर, महाराष्ट्र आज शरद पवारांच्या पाठीमागं साहेबांची धुरा असणार आहे. आणि आपल्या वाळवा तालुक्याचाच नव्हे महाराष्ट्र राज्याचा पोशिंदा आपला साहेबच ठरणार आहेत. साहेबांचं नाव अजरामर करायचं ह्यात आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करू. आज साहेबांच्या बद्दल सांगायचं म्हटलं तर आम्हाला शब्दच अपुरे पडतील. आज असं प्रत्येक वेळेला आपण म्हणत असतो, साहेब नेहमी म्हणत असतात हे वाळवा तालुका म्हणजे माझं एक कुटुंबच आहे. आज सगळ्या प्रत्येक महिलेला मी हेच सांगते, येत्या उद्याच्या 20 तारखेला विधानसभेच्या निवडणुकीत 2 नंबरचं तुतारी वाजवणारा माणूस हेच बटन दाबून साहेबांना जास्तीत जास्त मताधिक्य देऊन मुख्यमंत्री पदावर आम्ही बसवल्याशिवाय राहणार नाही. रामकृष्ण हरी.
नमस्कार, मी विदुला कावरे बोलते. वाळवा तालुका असू दे, आष्टा शहर असू दे, साहेबांनी विकास भरपूर केलेला आहे इथे. आणि सगळ्या समाजाचे मंदिर असू देत किंवा स्मशानभूमी असू देत, सगळ्यांचे विकास केलेला आहे, त्यांनी निधी दिलेले आहेत. आणि आता नवीनच म्हणजे आता लिंगायत समाज सुद्धा खूप छान आता हे केलेलं बांधलेलं आहे. निश्चितच तेच की आम्ही लिंगायत समाज, आमचा लिंगायत समाज आहे. आता नवीनच लिंगायत समाज आता पूर्ण अगदी हे झालेलं आहे.
ही जनता सर्व स्वर्गीय विलासरावजी शिंदे साहेब व माननीय जयंत पाटील साहेब यांचे निष्ठावंत कार्यकर्ते सगळे येथे आहेत, ते आपण काल सर्वांनी बघितलंच आहे. त्यामुळे ही सगळी जनता यांच्या कवडी मोलाला भाव न देता ही साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणारी आहे. रामकृष्ण हरी, राम हरी,
वाजवा तुतारी, वाजवा तुतारी.
नमस्कार. आपण साहेबांना सर्वजण खूप पहिल्यापासून ओळखतो. 35 वर्ष झाले साहेब आपल्या भूमीसाठी खूप काही केलेलं आहे साहेबांनी. साहेब ज्यावेळी दौऱ्यावरती येतात, फिरतात, त्यावेळी प्रत्येकाची मनापासून काळजी घेतात, मनापासून विचारपूस करतात आणि साहेब हे मुख्यमंत्री होणार यात तीळ मात्रही शंका नाही. कालची गर्दी बघून सर्वांना समजलंच असेल की साहेब म्हणजे काय आहे ते, किंवा साहेबांवरती आपल्या कार्यकर्त्यांवरती जे प्रेम आहे ते किती आहे हे समजलंच असेल. तर सगळ्यांनी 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 म्हणजे सगळ्यांनी एकच फक्त निश्चय करायचा आहे की साहेबांना
बहुमतांनी विजयी करून मुख्यमंत्री पदावर बघायचं आहे आणि गुलाल हा आपलाच आहे, तर यात तीळ मात्रही शंका नाही, गुलाल हा खरंच आपला आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. वाजवा तुतारी. मी समाजकार्य रेश्मा नायकोडी. मला एवढं सांगायचं आहे की विलासराव शिंदे साहेब आणि जयंतराव पाटील साहेब हे सदैव आमच्या मुस्लिम समाजाच्या पाठीमागे कायम खंबीरपणे उभे आहेत. त्यामुळं आमचं पूर्ण मुस्लिम समाज, बहिणी असू दे किंवा पुरुष, लहान मुलं कोणीही असू दे, ते कायम शिंदे साहेबांच्या आणि जयंतराव पाटील साहेबांच्या कायम पाठीशी खंबीरपणे उभे राहणार आणि आमचं पूर्ण मत त्यांना मिळणार. त्यामुळं मला एवढं सांगायचं आहे की तुतारी वाजवणारा माणूस हे 2 नंबरचं बटन दाबून जयंतराव पाटलांना मतदान करा.
मी नंदा उदय कुशिरे, एक सर्वसामान्य नागरिक. आज गेले 35 वर्ष झाले जयंत पाटील साहेबांच्या कामाचा आढावा हा गल्लीबोळातील लहान मुलांनाही माहित आहे. त्यामुळे मी सांगण्याची एवढी काही आवश्यकता नाही. साहेबांच्या विषयी सांगणं हे त्याला शब्दही अपुरे पडतील. आज 35 वर्ष झाले आम्ही साहेबांच्या पाठीशी होतो आहोत, एकनिष्ठ आहे, कायम राहणारच आहोत आणि आता येणाऱ्या निवडणुकीत साहेबांनाच आम्ही मत देणार आहोत. तुतारी वाजवणारा माणूस हे साहेबांचे चिन्ह आहे. त्या पुढील 2 नंबरचे बटन दाबून साहेबांना प्रचंड बहुमताने आपण विजयी करणार आहोत. रामकृष्ण हरी. वाजवा तुतारी.
रामकृष्ण हरी. वाजवा तुतारी. आजपर्यंत साहेबांनी 35 वर्ष झाले जे काही विकास कामं केले त्यांच्याबद्दल बोलण्याची काम नाही, पण आम्ही हे जे आपलं बदललेलं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, हे सगळ्यांना जवळजवळ लहान पोरांपासून ते मोठ्या वयोवृद्ध माणसांपर्यंत आपलं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस हे आम्ही पोहोचवण्याचं काम आतापर्यंत केलेलं आहे आणि ते सगळ्यांच्या लक्षात राहील असं आम्हाला वाटतंय. आणि आम्ही साहेबांच्या सोबत होतो आहे आणि राहील. आणि येत्या 20 तारखेला आपण साहेबांना आपलं 2 नंबरवर आपलं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, याला आपण जास्तीत जास्त बहुमताने विजयी करा असं सांगतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
कृष्ण हरी. वाजणार तुतारी आणि विरोधक बसणार घरी. यांनी कितीही टेंब मिरवलं, आमचं चिन्ह घेऊन गेले, आमचा पक्ष घेऊन गेले. हा पक्ष खरं तर आदरणीय शरद पवार साहेबांचा पक्ष, आदरणीय जयंत पाटील साहेबांचा पक्ष आणि ह्या पक्षामध्ये फोडाफोडीचं राजकारण करून आपल्या स्वतःच्या काकांना सोडून गेले. आणि असं असलं तरी आमच्याकडं तुतारी वाजवणारा माणूस हे अगदी जसं विजयाची तुतारी फुंकली जाते तसं आमचा विजयाचा शिंग हे अगदी नक्कीच वाजणार आहे, 100% वाजणार आहे. येत्या 20 तारखेला सगळ्यांनी जास्तीत जास्त मताधिक्यानं आदरणीय जयंत पाटील साहेबांना विजयी करून आपल्या राज्याचं नेतृत्व करण्याची संधी द्यायची आहे आणि ते म्हणजे मुख्यमंत्री पदावर साहेबांना बसवायचं आहे. आमच्या आष्ट्यातील महिला राष्ट्रवादीचं काम सांगायचं झालं तर आदरणीय आमच्या उज्ज्वलाताई पाटील असतील, शिवानी कदम असेल, मी असेल किंवा आमच्या आष्टा महिला राष्ट्रवादीची संपूर्ण टीम असेल, यांनी अगदी घर टू घर प्रचार केलेला आहे. अगदी संपूर्ण मळे भाग तसं बघायला गेलं तर अगदी गौरी गणपती स्पर्धेपासून आम्ही मळे भाग टोटल आष्टा मध्ये आम्ही साहेबांचं पत्र देखील वाटप केलं. तसेच आता गेल्या 15 दिवसापासून सकाळी 10 वाजल्यापासून अगदी रात्री 10 वाजेपर्यंत आमच्या संपूर्ण टीमने दुपारी घरही न बघता प्रचंड प्रमाणात असा घर टू घर प्रचार केलेला आहे. आणि मला अगदीच आमच्या आष्टा महिला राष्ट्रवादी टीमचं खूप कौतुक आहे. अगदी घर मूल सांभाळून सगळं सांभाळून त्या आमच्या बरोबर साहेबांच्या प्रेमापोटी फिरत होत्या. इथं कोण भाड्यानं आणलेली कोण महिला नाहीये किंवा युवती नाहीये, सगळेजण साहेबांच्या प्रेमापोटी इथं आले. आणि आजची जी रॅली निघाली त्याच्यामध्येही जे गर्दी तुम्हाला दिसली ती सुद्धा कोणी भाडे करू 300 रुपये भाड्याने देऊन किंवा 200 रुपये भाड्याने देऊन इथे आणलेली माणसं नव्हतीच, तर ती साहेबांच्या प्रेमापोटी आलेली सगळी माणसं होती. आणि साहेबांनी केलेल्या कामाची जाणीव या महिला भगिनींना आणि या बंधूंना देखील आहे आणि आज संपूर्ण वाळवा तालुक्याला आहे. संपूर्ण वाळवा तालुक्याचा विकास हा आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून झाला. हा हे मी काही वेगळं सांगण्याची गरज नाही. अगदी खेडेगावात जरी तुम्ही जाऊन विचारलं विकास कोणी केला तर ते उत्तर येईल आदरणीय जयंत पाटील साहेबच. आणि आष्टात सांगायचं झालं तर स्वर्गीय विलासराव शिंदे साहेब आणि आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या नेतृत्वात आणि यांच्या संकल्पनेतून आम्ही मी नगरसेविका देखील होते, माजी उपनगर देखील आहे. आणि आता आष्टा शहराध्यक्ष म्हणून काम करताना मला हे सगळं माहिती आहे की आम्ही जी टेंडर वगैरे मंजूर केलेली होती, आम्ही जी रस्त्याचे कामे केलेले होते, जे काही आम्ही 5 वर्षात कामं मंजूर केलेली होती तिथे यांनी नारळ फोडण्याचं काम केलं आहे. याचे श्रेय तुम्ही घेण्याचा आणि लाटण्याचा प्रयत्न करू नये. कोणी कितीही सांगितलं तरी आम्ही हे काम केलं ते आम्ही आणि इथली जनता कधीच मान्य करणार नाही. तुम्ही कितीही नारळ फोडले, कितीही टेमा मिरवला की आम्ही केलं तर ते कधीच मान्य जनता इथली करणार नाही, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. विरोधकांनी एवढं लक्षात घेतलं पाहिजे की विकास साहेबांनी काय केला हे अगदी लहान मुलाला देखील विचारलं तरी तो सांगेल. इथला नेता कोण तर आदरणीय जयंत पाटील साहेबच हे सांगतील, हे तुम्ही लक्षात ठेवा. 2-4 वर्षात उगवत्या सूर कोंबडा हरवल्यासारखं उगवला तुम्ही आणि आता 35 वर्ष काम करणाऱ्या आमच्या आदरणीय जयंत पाटील साहेबांनी काय केलं असं काय विचारता तुम्ही? गेली 7 टर्म साहेब आमदार आहेत, साहेबांच्या जवळ सुद्धा तुमचं कुठं दिसलं नाही आणि आता या 4 वर्षात येऊन साहेबांनी काय केलं हे विचारता. तुमची लायकी सुद्धा नाही साहेबांच्यावर बोलायची, हे तुम्ही लक्षात घ्या. कारण की साहेबांनी काय केलं राज्यासाठी, वाळवा तालुक्यासाठी, आष्टासाठी हे सर्व जनतेला माहित आहे, सर्व महिला भगिनींना माहित आहे. आणि आता तुम्ही टेंबा मिळवता की लाडकी बहीण. अहो लाडकी बहीण आता आचारसंहितेत बंदच कशी झाली? ती जर अधिकृत योजना असती तर बंद झाली नसती. बाकीच्या ज्या पेन्शन योजना असतात ते त्याबरोबर बंद झाल्या नाहीत. आमची जी महालक्ष्मी योजना येणार आहे ती अधिकृतपणे असणार आहे आणि आम्ही आमच्या महिला भगिनींना आमचं सरकार महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर 3000 रुपये अधिकृतपणे आणि कायमस्वरूपी तुम्हाला देणार आहे. हे तुम्ही महिला भगिनींना लक्षात घेतलं पाहिजे. आमची जी पंचसूत्री आहे ते पण तुम्ही पाहिली पाहिजे. आमचं सरकार आल्यावर भरपूर असं आपल्याला फायदाच होणार आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मी एवढं शेवटी सांगते की आता आमच्या सर्व महिला भगिनी, आमच्या युवती सर्व सांगितलंच असतील, बोलल्याच असतील. मी शेवटी एवढं सगळ्यांना आवाहन करते की सुज्ञपणे आमच्या महिला भगिनी, आमच्या साहेबांच्या लाडक्या बहिणी, आमच्या साहेबांना जास्तीत जास्त मताधिक्याने मतदान करून येत्या 20 तारखेला 2 नंबर बटन दाबून तुतारी वाजवणारा माणूस चिन्ह ह्याच्यावरच बटन दाबून जास्तीत जास्त मताधिक्याने विजयी करतील आणि साहेबांना मुख्यमंत्री करतील यात तीळ मात्र शंका नाही. मी असं आवाहन करते की 20 तारखेला जास्तीत जास्त मतदान करायला बाहेर पडा आणि जास्तीत जास्त मतदान करा. शेवटी मी एवढं सांगते की येणार म्हणजे साहेबच आणि मुख्यमंत्री होणार म्हणजे साहेबच. साहेब म्हणजे निष्ठा, साहेब म्हणजे नेतृत्व, साहेब म्हणजे एक अभ्यासू नेतृत्व, साहेब म्हणजे सामान्य जनतेचं प्रेम आणि साहेब म्हणजे ज्येष्ठांपासून युवकांपर्यंतची प्रेरणा. साहेब म्हणजे आम्ही सर्व आणि साहेबच निवडून येणार. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आमचे आदरणीय जयंत पाटील साहेब मोठ्या मताधिक्याने निवडून येणार, एवढंच मी सांगते आणि म्हणते की रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? अरे कोण म्हणता येत नाही? कोण म्हणता येत नाही?